देशाचे अडीचशे कारखाने, त्या अडीचशे कारखान्यांचं नेतृत्व कुणी करावं याची चर्चा झाली. मग त्याच्यामध्ये कर्नाटक असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, या सगळ्यांनी एक नाव सुचवलं हर्षवर्धन पाटील. असा माणूस देश पातळीवर कामाला जातो आणि देशाच्या कानाकोपऱ्याच्या या क्षेत्राच्या बाकीच्या लोकांचा विश्वास आपल्या माणसावर होतो. याच्या इतका महाराष्ट्राचा सन्मान दुसरा कुठला नाही. आणि हा सन्मान त्यांनी केला. आणि म्हणून आम्ही असंच होतो की सगळं काम करण्याची दृष्टी आणि कुवत हे सगळे या ठिकाणी आहे. आणि भलत्यावर कशाला राहतो? राहायचा निकाल जरा बदलला पाहिजे. मगाशी त्यांनी सांगितलं की sharad pawar कुस्ती करतील, कुणाची कुस्ती करतील आणि ही कुस्ती शिकवत होईल. तुम्ही म्हणतात ते खरं आहे, पण कुस्ती कोणाची करायची नसते, कुस्ती अशा वेळेची करायची काय म्हणतो, लोक नावच ठेवतील आणि त्याला कुठेही कुस्ती करायची नाही. कुस्ती योग्य ठिकाणी करायची, पैलवान सात्विक असला पाहिजे. आज तुम्ही काही चर्चा करू नका. आज या तालुक्यामध्ये लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकांनी कुस्ती करण्याची वेळ आली असं समज आहे, हे खरं नाही. कुस्ती करायला तुमची आवश्यकता नाही. मी कालच सांगितलं संसदला, मी काट्याच्या वेळी शिकत होतो, संसदला वर्षात एकदा कुस्ती असायची आणि ती कुस्ती ह्या ठिकाणी खेळायला मी पण होतो, शाळेत होतो, कुस्ती केली, कुस्ती मारली, पैसे द्यायचे नाहीत, रेवड्या द्यायचे, रेवड्या खाल्ली. हे वैशिष्ट्य त्या ठिकाणी. आणि म्हणून असं एक कुस्ती आहे, त्याला एवढा मोठा फायदा होण्याची गरज नाही. या फायद्याचा उपयोग महाराष्ट्र आणि देश या ठिकाणी शेती, उद्योग, शिक्षण या सगळ्या क्षेत्रामध्ये जे परिवर्तन करायचं आहे त्या परिवर्तनाच्यासाठी या सरकारची आम्हाला गरज आहे. मोठ्या मताने तुम्ही विजय करा. मतदानाच्या दिवशी असं सांगितलं हर्षवर्धननी, कुठं मतं दाबायचं, हे जो तुतारी फुंकणारा माणूस आहे त्याच्यासोबत वचन दाबा, मोठ्या मताने त्यांना विजय करा. मी तुम्हाला खात्री देतो, त्यांनी इथे काम केलंय ते देश.